इथे तयार आहे छान गरम गरम अशा पालकच्या पुरी. तर चला आता जेवायला घेतोय. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज महाशिवरात्रीचा उपवास आपण सोडतो. काल महाशिवरात्र झाली आणि आज उपवास सोडतो. तर उपवास सोडण्यासाठी मी आज बनवणार आहे पालकची पुरी आणि छानसा आपला अख्खा मसूर, जिरा राईस असा हा छोटासाच बेत आहे. कारण कसं की म्हणजे जेवण वगैरे सगळं आवरून पुन्हा जायचं आहे आपल्याला पाचगणीला, राजपुरीला, आशूच्या सासरी. तर आशूच्या सासरी अशा करता की ज्या मावशी आहेत नांदुऱ्याच्या, आहोंच्या मावशी, तर त्यांना बोलवलं आहे त्यांनी पाहुणचारासाठी आणि त्यांना घेऊन मग जायचं आहे. तर आता पटकन मी लगेच स्वयंपाक आवरून घेणार आहे, उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर मग निघायचं आहे राजपुरीला. तर चला बघूयात आपण पालकची पुरी कशी करायची ते. तर चला तुमच्यासोबत ही पालकपुरीची रेसिपी शेअर करते. इथे पालक मी घेतलेले आहेत फक्त, म्हणजे जी पानं आहेत ती, आणि थोडंसंच पाणी ठेवलेलं आहे अंगाबरोबर, अगदी थोडं पाणी ठेवायचं आहे आणि थोडंसं मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये आणि हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे एक पाचच मिनटं फक्त वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे कच्चा पालक नको घ्यायला. तर हे फक्त असं वाफवून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवते आणि एक पाच मिनटं झालेली आहेत. पाच मिनटांनंतर आपण बघूयात इथे याला छान उकळी फुटलेली आहे आणि छान पालक आपला वाफलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर आता हा काय करते मी खाली उतरून घेते गॅस बंद करून आणि त्याच्या मसाल्याची आता तयारी करूयात. मसाला एकदम सोपा आणि म्हणजे एकदम चटपट होण्यासारखा आहे. तर इथे बघा मी इथे मिरच्या घेते, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या म्हणजे तुमच्या आवडीनुसार घ्या, जर तिखट खात असाल तर त्या पद्धतीने, जर कमी खात असाल तर कमी. आणि हे आलं लसूण पेस्ट आहे, माझ्याकडे रेडीच आहे, त्याच्यामुळे मग मी हे घेते. जरी नसेल तरी तुम्ही आल्याचा तुकडा आणि लसूण थोडंसं घेऊ शकता. त्यासोबत इथे घेतलेलं आहे जिरं. जिरं भरपूर टाकायचं आहे, खूप सुंदर असा वास येतो जिऱ्याचा आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागते आपली पुरी. आणि धना पावडर पण टाकते, पण माझ्याकडे आता धना पावडर नव्हती, तर मी नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहे. तर इथे हळद घेतलेली आहे आणि आता कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीरने सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि रंगही असा खूप छान येतो. असंही पालकने पूर्ण हिरव्याच होतात त्या पुऱ्या, नाही का. <laughs> तर इथे मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता हे मसाला म्हणजे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता जे पालक आपण वाफवून घेतलं होतं ना, तर ती जी पानं आहेत तर ती पानंसुद्धा आपल्याला म्हणजे बारीक करून घ्यायची आहेत. तर तीही मी बारीक करून घेते. गरम असल्यामुळे मग मी चिमट्यानेच उचलून घेतलेला आहे आणि तसंच घ्या. जर थंड झाल्यानंतर केलं तरीही चालेल, पण मला उरकायचं होतं, गडबड सगळी <laughs> त्याच्यामुळे मग नाही का, म्हणजे पटपटच सगळं चालू होतं. तर इथे हे बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर आता मी इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे सगळं मिश्रण काढून घेते. आधी हा मसाला घेतलेला आहे आणि आता हा मसाला काढल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण पालक बारीक केलेला होता ना, तर तो घेतलेला आहे. हे सगळं एकाच भांड्यामध्ये काढून घ्यायचं, हे मिक्स करायचं आहे. आणि यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला पांढरे तीळ. पांढरे तीळ तीळ मी इथे दोन चमचे घेतलेले आहेत. आणि पांढरे तीळ झाल्यानंतर थोडासा ओवा टाकायचा आहे, जेणेकरून म्हणजे नाही का गॅस पकडू नये म्हणून, पण टाकावाच नेहमी ओवा, चांगला असतो ओवा खाल्लेला. तर इथे मी ओवा पण ॲड केलेला आहे. आणि आता टाकते मीठ. मीठ आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे मग आता म्हणजे कसं माणसं पण जास्त आहेत, पाहुणे आहेत आणि म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे मला, त्याच्यामुळे मी म्हणजे इथे आता जवळजवळ दोन ते अडीच चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि आता पीठ घेते. इथे गव्हाचं पीठ मी याच्यामध्ये पीठसुद्धा मी दोन ते अडीच वाटी घेते. तुम्ही तुमच्या घरात जसे मेंबर असतील त्या पद्धतीने घ्या आणि त्या पद्धतीनेच पालकही घ्यायचा आहे. त्यानंतर जे पालकचं पाणी होतं वाफलं वाफलवलेलं, तर ते आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ते पण लागेल असं घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, कारण जे मिश्रण असतं ना पालक आणि हा मसाला करतो तर त्याने मुळातच ते पाणी सुटलेलं असतं आणि तेवढ्यातच जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला म्हणजे हे करायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि पाणी जे असतं ते आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे. तर बघा इथे कणिक मळून घेतलेली आहे, चांगली मळून घ्यायची आहे कणिक. एकतर सकाळची सगळी गडबड, त्यात उपवास सोडायचा आणि बाहेर पण पाहुण्यांकडे पण जायचं आहे, सगळीच गडबड आणि त्यात ही आपली पालकची रेसिपी. तर इथे मी कणिक मळून घेतले आणि मग थोडंसं तेल लावून घेते आणि मग तेलामध्ये परत आपल्याला ही कणिक चांगली तिंबून घ्यायची आणि एक पंधरा वीस मिनटं सोडून द्यायचे बाजूला, म्हणजे की पंधरा मिनटं पंधरा वीस मिनटं भिजून द्यायचे चांगली आणि मग आपल्याला त्याच्या पुऱ्या करायला घ्यायच्या. तर बघा इथे चांगली मी तिंबून घेतलेली आहे आणि तुम्ही याच्यामध्ये बघू शकता पांढरे तीळ जे आहे तर ते पण दिसत आहेत, ओवा दिसतोय, जिरे दिसत आहेत आणि खूप छान असा हा रंग आलेला आहे हिरवा. आता इथे बघा मी करायला घेतलेला आहे, तर माझ्याकडे हे पुरी मेकर आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि पुरी मेकरमध्ये ना जो आपला प्लास्टिकचा कागद जोही तुमच्याकडे असेल, फक्त जरा कडक असावा, तो प्लास्टिकचा कागद घ्या आणि त्या मापाने कट करून घ्या. त्या कागदाला आतून दोन्ही बाजूने तेल लावायचं आहे आणि जी आपण कणिक मळलेली आहे ना तर त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत, म्हणजे जसे तुम्हाला हवे तसे करा. मला मीडियम साईजचे मी करते, तर तुम्हाला जर छोटे हवे असतील तर छोटे करा, मोठे हवे असतील तर मोठे करा. तर बघा मी या साईजचे केलेले आहेत सगळे. आणि मग हा कागदमध्ये आपल्याला ठेवायचा आणि फक्त प्रेस करायचा आहे वरून. तर ही तयार आहे आपली पुरी. एकसारखी पुरी होते आणि गोलही होते, व्यवस्थित होते. आणि तेल तापलं का बघूयात, थोडंसं मी याच्यामध्ये चेक करायला टाकते. तेल तापलेलं आहे, तर चला आपण याच्यामध्ये आता ही पुरी सोडूयात तेलात तळायला.
आणि आता लगेच दुसरी पुरी करायला घेते. दुसरी पुरी पण म्हणजे करून घेते मी. आता सध्या एक एकच दाखवते, एकदम दोन दोन तीन तीन जरी सोडल्या तरी काही हरकत नाही, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता. तर बघा इथे मी दुसरी पुरी केलेली आहे, ती पण एकसारखी झालेली आहे आणि गोल होते व्यवस्थित आणि मस्त एकदम म्हणजे होऊन जाते नाही का, लाटायची झंझट नको काही नको. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये तर आपल्याला सगळं इन्स्टंट आणि सगळं झटपट होणारच पाहिजे. पहिले सगळे असं मोठी पोळी लाटायचे आणि मग वाटी, डब्याचं झाकण किंवा असं काही असं मोठ्या आकाराचं भांडं बघायचं आणि त्याने ते असं म्हणजे काप पाडायचे आणि <laughs> असे करायचे. पण आता काय, आता काय काय निघालं आहे भरपूर नाही का. तर इथे बघू शकता पुरी अशी टम्म फुगलेली आहे आणि अशी छान ब्राउनिश कलर, जास्तही ब्राउनिश नाही येऊन द्यायचा, पण चांगली भाजून घ्यायची, चांगली तिला तळून घ्यायची तेलामध्ये. ही बघा बघा कशी फुगलेली आहे आणि ही आहे अशीच राहते आणि टेस्टला तर काय बोलायचं आहे. बघा कशी फुगले छान, दोन्ही बाजूनी चांगली भाजून घेतले. हे बघा, आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या करायच्या. तर चला मी आता पटपट पटपट बाकीच्याही पुऱ्या करून घेते. इथे तुम्हाला जी दुसरी पुरी केलेली होती ना, तर ती तेलात सोडून देते, तुम्हाला दाखवते. हे बघा तेलाचा आवाज कसा येतो. <laughs> तर चला असंच याच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या करायच्या. इथे तयार आहे छान गरम गरम अशा पालकच्या पुरी. तर चला आता जेवायला घेतोय.
उपवास सोडा.
गरम गरम पालकची पुरी, जिरा राईस, इथे अख्खा मसूर केलेला आहे आणि थोडंसं तळण तळलंय.
आमचे आहो जेवाय बसले.
सगळे जेवायला बसलेत. नांदुऱ्याच्या मावशी, आमचे आहो, आमचे नाही हो, माझे आहो.
आमचे आहो चारी भरून जेवाय बसलेत.
हां, आणि माई चैतन्य येतोय. तर चला छान छान उपवास सोडायची वेळ झालेली आहे आणि आता जेवायला घेतो. मावशी तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये बोलवा जेवायला. तुम्ही कसं
या जेवायला.
तसं नाही, तिकडची तिकडची
पालक पुरी.
हां
भाषा.
तीच तर भाषा बोलती आता. पालक पुरी, मसाले भात, जिरा राईस.
हां, जिरा राईस, हां, अख्खा मसूर,
हां, अजून अख्खा मसूर आणि कालची एकादश आज सोडतो.
महाशिवरात्र.
मग अशी
महाशिवरात्र.
तर चला या मग जेवण करायला. आम्ही आता जेवण करून घेतो.
मावशीने दिली वाटतं मग.
दिली.
काय काय घेतलं मावशी?
हे बघ, जिरा राईस, पुरी, अख्खा मसूर आणि पोंगा पंडित.
आणि माईला दाखवा ना.
काय म्हणता तुम्ही त्याला?
पोंगा पंडित.
पुंगा पंडित.
एकदा पाहिजे.
बॉबी बॉबी
मला आवडत नाही, कशाला बनवलं?
काय आवडत नाही तुम्हाला?
म्हैसूर.
पुरी.
म्हैसूर चिकन पाहिजे.
भात आवडत नाही.
बरं, अजून?
चिकन पाहिजे चिकन.
अजून काय? ह्यात नॉनव्हेज पाहिजे ना?
हा,
हम्म.
उपवास सोडताय तुम्ही?
उपवास सोडायला.
आज उपवास आहे.
कालचा उपवास आज सोडताय.
हा, ठीक आहे.
अरे तुला पोंगा पंडित घे.
पोंगा पंडित घ्या तुमच्या ताटात.
घेतो की.
पोंगा पंडित इथे घ्या.
चला बसतो आम्ही जेवायला. या जेवायला,
हा,
हसत्याल सगळे आमच्यातली.
या जेवाय. पहिलाच घास श्री शिवाय नमस्तुभ्यं खा.
जेवायला या.
श्लोक म्हणते काय?
मावशी, पुऱ्या कशा झाल्यात?
एकदम छान, एकदम सुंदर, सुन सुंदर तर काय स्वयंपाक सुंदर झाला.
त्याच्या आधी काय म्हणली तू?
स्वयंपाक सुंदर.
त्याच्या आधी काय म्हणली? हसू नका बाई, ठसका लागल.
ठसका लागून
हम्म.
मग
बघा ना कशी चिडावते लोक.
मला जेवण करू दे मला.
जेवण करू दे, नाही तर ठसका लागेल मला.
आत्ता जेवण झालेलं आहे आणि आता सगळं काम आवरलेलं आहे. कट्टा वगैरे सगळा साफ करून घेतलेला आहे. भांडी खूप पडली होती तर सगळी भांडी वगैरे सगळं घासून घेतलेलं आहे. आणि आता निघालो आहोत बाहेर. ज्या नांदुऱ्याच्या मावशी आहेत, आहोंच्या मावशी, तर त्यांना घेऊन जायचं आहे आशूच्या सासरी राजपुरी पाचगणीला. तर त्यांनी बोलावलं आहे म्हणून मग तिकडे जाणार आहोत. अहोंना सुट्टी आहे तर सगळेच निघालो आहोत. आशू गेले कॉलेजला, पण आता बघूया तिकडून येते की काय करते ते. तर आम्ही तर इकडून जाणारच आहोत. तर आता त्याची तयारी करायची आहे. तर चला पटकन आवरून घेतो आणि निघतो मग राजपुरीला पाचगणीला. चला आता आम्ही दोघी छान तयार झालो आहोत. तर आता आम्ही निघालो आहोत राजपुरीला आशूच्या सासरी. पाहुण्यांनी बोलवलं आहे मावशींना, तर मावशींना घेऊन निघालो आहोत. मावशी कुठे निघाला?
राजपुरीला फिरायला.
<laughs> चला तर मग राजपुरीला फिरायला. <laughs> मग येतो जाऊन आणि बघूयात मग पाहुण्यांच्या घरी जायचं आहे आपल्याला. तर चला मग निघूयात. तर आता आपण आलो आहोत पाचगणीमध्ये. पाचगणीमध्ये आपण दोन्ही शॉप पाहणार आहोत. हे आहे मोरिया चायनीज अँड कॅफे. हे एक चा आपलं शॉप आहे चायनीजचं आणि कॅफे, आणि अजून एक आहे तर तेही मी तुम्हाला दाखवते.
गर्दी
इथे समोरच ही मस्जिद आहे आणि हा पूर्ण म्हणजे ही खाऊ गल्ली आहे. वडापाव गल्ली म्हणून फेमस आहे पाचगणीमध्ये. जर पाचगणीमध्ये कधी आला तर नक्कीच या दोन्ही चायनीज सेंटरला नक्कीच भेट द्या आणि इथल्या टेस्टचा छान असा आनंद घ्या. तर इकडे खाली जे आहे दुसरं ते आहे साई चायनीज, श्री साई चायनीज.
आणि इकडं सगळी फॅमिली.
तर ही अशी दोन आपल्या पाहुण्यांचे शॉप आहे, चायनीज सेंटर आहेत आणि बघू शकता इथे पण आहे हे.
गर्दी.
आणि ही पूर्ण गल्ली खाऊ गल्ली आहे.
बापूसाहेब या. नमस्कार.
अचानक गप्पा.
एक, कुठे मोटरसायकल ह्याला आली बघा, कुठे मोटरसायकल?
अहो, ते आपली असेल त्यांना घ्यायची.
बापूसाहेब या.
येस येस, नमस्ते.
या.
प्रस्थान मांडव म्हणून आम्ही.
तर इथे सगळ्यांच्या गाठी भेटी घेतल्या, पाणीपुरी खाल्ली, आईस्क्रीम खाल्लं आणि त्यानंतर मग निघालो राजपुरीला.
चालते चालते चालते, तुम्ही हो मोकळा, आपण बसू निवांत.
तर राजपुरीला आता पोहोचतच आहोत. राजपुरी मी तुम्हाला आता दाखवणार नाही आहे मंडळी, ते आपल्याला नंतर बघायचं आहे थोड्या दिवसानंतर. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपली पालकपुरीची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.